केंद्र सरकारचं नवं क्रीडा धोरण खेलो भारत 2025मध्ये अत्यंत धाडसी उपक्रम आणि 5 स्तंभांचा विस्तृत असा आराखडा आहे. त्यामुळे क्रीडा क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल होण्याची शक्यता असल्याचं मत क्रीडा तज्ज्ञ आणि खेळाडू व्यक्त करत आहेत. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचा नेमबाज स्वप्नील कुसळे यांनी या धोरणाचं स्वागत करत त्याचा 2036च्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी उपयोग होईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
आत्ताच रिसेंट तुम्ही बोलले की केंद्र शासनाने जे नवीन धोरण पॉलिसी चालू केली, लागू केली कालपासून, तर एक चांगलं उपयुक्त अशी गोष्ट आपल्या पूर्ण देशाला, भारत देशाला लागणार आहे. त्यासाठी जसं की जे इन्फ्रास्ट्रक्चर आहेत किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या चांगल्यापैकी इथे कव्हरेज होतील किंवा आपल्या इथे बिल्डअप होतील, जेणेकरून जे आपले ग्राउंड लेवलला रुरल किंवा अर्बन एरियाजमध्ये जे ॲथलीट आहेत त्यांच्याकडे त्या इन्फ्रास्ट्रक्चर पोचू नाही शकत, सो ते त्यांच्यापर्यंत पोहोचले जातील. आता ह्या काळामध्ये खूप सारे रेंजेस झालेले आहेत, नवीन इन्फ्रास्ट्रक्चरनुसार खूप काही इक्विपमेंट्स आहेत ते इझिली आपल्याला भेटू शकतात and it's all about like हे सगळं काही केंद्र शासनामुळे आहे.